हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले 6:15 आणि आता इथं मी उठलेली आहे आणि पाणीसुद्धा गरम करायला ठेवले गॅसवरती. हीटर वगैरे नाही, त्यामुळे गॅसवरतीच पाणी गरम करते आणि हे हंडा त्या पाणी गरम करण्यासाठीच वापरतो आम्ही. तर चला आता आंघोळ वगैरे करून घेते. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं बघा आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय थोडं थोडं ऊनसुद्धा पडलेलं आहे, कोवळं ऊन. तर आता वाजले होत्या 6:45. तर असं माझं रोजचं रुटीन असतं. तर सकाळचं रुटीन मी कशा पद्धतीने माझं कशा पद्धतीने असतं हेच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर इथं आता मी हे केलं, पीठ मळायला घेतलेलं आहे. अगोदर पहिल्यांदा मी काय करते, किचनमध्ये आले आंघोळ करून की मी पहिल्यांदा पीठ मळायला घेते, म्हणजेच की भाजी वगैरे होईपर्यंत पीठ चांगलं मळलं जातं आणि चपात्यासुद्धा छान येतात. तर आता इथं पीठ मळायला घेतलेलं आहे. तर रोजचंच माझं अशा पद्धतीने रुटीन असतं. फक्त रविवारचं म्हणजे संडे दिवशी माझं रुटीन जरा वेगळं असतं, कारण तेव्हा मी रोजच्यापेक्षा निवांत असं काम करत असते आणि जरा उशिरासुद्धा उठते. पण हे अन्वीचं स्कूल असल्यामुळे किंवा आणि जरा लवकर उठलं ना व्यवस्थित अशी कामं सर्व व्यवस्थित होतात आणि आपलीसुद्धा जास्त धावपळ होत नाही आणि कामंसुद्धा आपली नीटनेटके होतात आणि ज्या त्या वेळेत जी ती कामं झाली म्हणजे घरातसुद्धा प्रसन्न वाटतं. त्यासाठी आपलं थोडं लवकर उठलेलं बरं आणि घरातसुद्धा छान असं वातावरण तयार होतं जेव्हा आपण लवकर उठेल किंवा सर्व काम लवकर आवरल आणि घरात आपण नीटनेटके किंवा स्वच्छता ठेवली तरच आपलं मनसुद्धा असं प्रसन्न राहतं. एखाद वेळेस बघा ना, एखाद वेळेस कामालाच आपल्याला उशीर झाला किंवा आपण आजारी वगैरे असलो आणि हा पसाराही बघितल्यावर जास्तच आपल्याला आजारी असल्यासारखं फील होतं आणि कधी कधी आपल्याला कामाचासुद्धा कंटाळा येतो, तेव्हासुद्धा मग असंच काम वगैरे राहिलं की आपल्याला जास्तच असं अजून जास्त कंटाळा आल्यासारखं होतं. त्यासाठी जेव्हा ज्या त्या वेळेत जे ते काम झालं म्हणजे मनालासुद्धा भारी वाटतं आणि आपल्यालासुद्धा बराचसा टायमिंग भेटतो स्वतःसाठी. काय काम वगैरे करत असाल, कोण ब्लाऊज वगैरे शिवत किंवा काय अजून आपल्या हाऊसवाईफ घरात बसून अजून काय काम करत असेल त्यालासुद्धा वेळ भेटतो. तर त्यासाठी लवकर उठलेलं बरं असं तर मला वाटतं. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथं कणिक वगैरे मळून घेतली आणि पीठ भिजायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता मला आज बनवायचे होते छोलेची भाजी आणि भात एकातच एका कुकरमध्ये लावलेला आहे. 2 डबे, एका भात लावलेला आहे आणि एक छोले शिजवण्यासाठी ठेवले. रात्रीच भिजायला ठेवलेले, पण आता थोडे 4-5 शिट्ट्या करून घेते. आणि हे होईपर्यंत आता मी सकाळ सकाळ काय करते, चहा वगैरे काही पित नाही, पण हे करते, चहा नंतर घेते, आता सध्या नाही. तर आता इथं मी एक हे घेतलेलं आहे कप आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि आवळा ज्यूस. तर हे रोज सकाळचं मी पिते. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होते. तर आता मी मगाशी कणिक मळताना, पीठ मळताना फक्त हे तेल वगैरे काय लावलं नव्हतं, फक्त पाण्यात पाणी टाकून मळली आणि तसेच ठेवले झाकून. तर आता थोडीशी त्याला तिंबायची आहे पीठ, सॉरी तेल वगैरे लावून, जेणेकरून मऊ चपात्या येतात. तर अशा पद्धतीने मी करते. 5-10 मिनटं भिजत ठेवली तर तरीसुद्धा छान येतात चपात्या. लगेच चपाती करायला घेतले की मग चपात्या मऊ पण होत नाहीत आणि पटपट बनल्या म्हणजे व्यवस्थित अशा लाटल्या पण जात नाहीत. तर आता इथं थोडीशी तिंबून घेते कणिक, तोपर्यंत एका साईडला आपलं हे हरभरेसुद्धा शिजतेत आणि भातसुद्धा एकत्र लावलेला आहे कुकरमध्ये. तर चला आता चपाती लाटून घेते. तर अशा पद्धतीने सकाळचं काम मी पटपट आवरते, जेणेकरून मला नंतर यूट्यूबसाठी म्हणजे एडिटिंग वगैरे करण्यासाठी वेळ भेटतो अन्वी स्कूलमधून येईपर्यंत. कारण एकदा अन्वी घरात आली ना खूप चालूच राहतं तिचं दंगा मस्ती, त्यामुळे ती येईपर्यंत मला हे सगळं काम आवरून एडिटिंग वगैरे करून घ्यावी लागते. कारण ती आली ना लगेच मग एडिटिंग वगैरे करताना मध्ये मध्ये करते, त्यासाठी मग एकटं असतानाच एडिटिंग केलेली बरी. असं मीच करते, कारण परत अजून एडिटिंग करताना तिला ओरडायचं हे ते, त्यापेक्षा आपलं <laughs> ती स्कूलमध्ये आहे तोपर्यंतच आपलं काम आपण आवरून घेतलेलं बरं. तर आता इथं चपात्या लाटून घेते पटपट आणि भाजूनसुद्धा घेते. आणि मला भाजी नंतर बनवायची आहे अन्वीला एक आणि आमच्यासाठी, कारण अन्वी काही एवढी तिखट भाजी नाही खात, तिच्यासाठी कोबीसुद्धा बनवायचा आहे. आणि खरंच जेवढं आपण लवकर उठल ना तेवढं आपलं मनसुद्धा एकदम प्रसन्न वाटतं. आणि सकाळचं वातावरण बघा ना किती छान असं खिडकीतून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि जास्त करून माझे रुटीनचे किंवा Kitchen cleaning असले व्हिडिओ खूप ताईंना आवडतात आणि त्याला व्ह्यूजसुद्धा खूप येतात. तर म्हटलं बरेच दिवस झालं रुटीनचा आपला मॉर्निंग रुटीनचा व्लॉग टाकला नाही, तर म्हणून म्हटलं आज शेअर करावं तुमच्यासोबत. तर चला आता चपात्या पटपट सर्व लाटून घेते आणि सर्व चपात्या लाटेपर्यंत व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी व्हिडिओ स्किप करून पटपट चपात्या लाटून घेते. तर आता इथं बघू शकताय चपात्या वगैरे झालेल्या आहेत लाटून. तर ही शेवटची चपाती मी भाजते. तर आता कुकरसुद्धा थंड झाला आहे. आता कुकर उघडून छोलेची भाजी बनवून घेते आणि आपलं अन्वीला ह्याची कोबीचीसुद्धा भाजी बनवून घेते. एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध 2 दिवसातून एकदा येतं, म्हणजे 1 लिटर घेतो, त्यामुळे 2 दिवस ते जातं. आणि फ्रीज नसल्यामुळे सुद्धा राहतं, कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि 2 टायमिंगला उकळून ठेवलं ना म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. तर चला आता इथं कोबी वगैरे चिरून घेते आणि छोले बनवण्यासाठी कांदा टोमॅटोसुद्धा चिरून घेते पटपट, कारण परत अन्वीलासुद्धा उठवायचं, नंतर तिचं आवरायचं, नंतर तिचा एकदा तिला उठवलं ना मग तिचंच आवरण्यात खूप टाईम जातो, मग परत किचनकडे यायला पण भेटत नाही. त्यासाठी तिला उठवायच्या आधी सगळं रेडी करून ठेवते, म्हणजे तिचं टिफिन वगैरे काही नाश्त्याचं काय असेल ते दोघांचे टिफिन वगैरे रेडी करून ठेवते, म्हणजे तिचं आवरायला बरं पडतं आणि जास्त घाईसुद्धा होत नाही. आणि घाई झाली जास्त की चिडचिड होते. तर आता 8:15 वाजलेत आणि आता अन्वीचा टिफिन वगैरे भरून ठेवते आणि छोलेची भाजी अजून शिजते तोपर्यंत म्हटलं अन्वीला आंघोळ वगैरे घालावी तिला उठवून, कारण 2-3 दिवस आता सलग सुट्टी होती, त्यामुळे तिला आज जरा अवघडच वाटणार आहे उठण्यासाठी, कारण एकदा सवय लागली उशिरा उठायची की परत ती लवकर उठू वाटत नाही त्यासाठी. तर चला आता टिफिन वगैरे पॅक करते आणि तिला उठवते. पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे एका साईडला हंड्यामध्ये आपलं गॅसवरतीच. तर चला आता बॉटल वगैरे भरते. तर चला पिल्लूची सुद्धा आंघोळ झाली आणि थंडी खूप असल्यामुळे जर्किंग घातलेलं आहे. आणि चला आता तिचंसुद्धा आवरून घेते. आज जरा उठायला ती खूपच ही किरकिर केली, कारण 2-3 दिवस सुट्टी असल्यामुळे तिलासुद्धा उठू वाटत नव्हतं. सवय लागली आता उशिरा उठायची, उशिरा झोपायची, पण एकदा रुटीन चालू झालं व्यवस्थित की मग नाही काय किरकिर वगैरे करत उठायला. उठवले की लगेच उठून बसते आणि झोपसुद्धा व्यवस्थित अशी होती. तर चला आता तिचासुद्धा टिफिन वगैरे काही, आणि टिफिन बॅग देत नाही, कारण काय होते माहिती आहे का, आता बॅगमध्ये काय एवढ्या बुक्स वगैरे नसतात आणि टिफिन बॅग दिली ना कधी कधी ती विसरून येते वरती, परत अजून खाली गेटपर्यंत आली परत अजून घ्यायला जाते. त्यासाठी ती म्हणते मम्मी मला बॅगमध्येच देत जा. तर चला अन्वीसुद्धा गेलेली आहे स्कूलमध्ये आणि आता आपल्या कामाला लागायचं. तर आता काय काम राहिलेलं आहे, किचनवरचं आवरायचं, भांडी वगैरे घासायची, घर वगैरे क्लीन करून घ्यायचं, फरशी पुसायची आणि Pooja करून घ्यायची. कपडे तर मी सकाळीच धुतलेले आहे आंघोळ झाल्यानंतर, त्यासाठी कपड्याचे एक काम लवकर झालेलं आहे. लवकर उठलं की असं पटपट अशी कामं आवरतेत. तर चला आता इथं मी चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी, कारण सकाळपासून तुम्ही बघितलंच असेल मी फक्त ते आवळा ज्यूसच घेतलेला, नाश्ता वगैरे नाही केला. तर म्हटलं आज चहा घ्यावं, तर आता एकटीसाठी चहा ठेवलेला आहे. आणि आता भांडी रिकामी करत होते घासण्यासाठी, सॉरी. तर आता चला चहा पिऊन घेते, तुम्हीसुद्धा या चहा प्यायला.
हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळपासूनचं रुटीन तुम्ही पाहिलंच असेल, कशा पद्धतीने मी काम वगैरे सकाळ सकाळ आवरते. आणि आता वाजले 9:15, म्हणजे आणि आता स्कूलमध्ये वगैरे गेली आणि जे सगळे जिकडेचे तिकडे झालेत, म्हणजे डबे टिफिन वगैरे सगळं हेच केलं आहे. तर आता इथून पुढचं रुटीन म्हणजे देवपूजा झालं, किचन ओटा क्लीन वगैरे करणं, भांडी वगैरे घासणं, घर क्लीन करणं, फरशी पुसणं, तर हे असणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता बाकीचं सुद्धा पटपट आवरून घेते.
तर आता 10 वाजत आलेत आणि भांडीसुद्धा मी पटपट अशी घासून घेतली. चहा पिला की भांडी घासायला घेतली, कारण एकदा बसले की मग आळस येतो आणि कामालासुद्धा उशीर होतो आणि मग आपण एवढं लवकर उठल्याला काहीच उपयोग होत नाही. त्यासाठी मी एकदा लवकर उठलं ना पटपट असं आवरते. फक्त रविवारचं मी निवांत अशी काम करते, जास्त असं वाटतं एक दिवशी तरी निवांत असावं, त्यासाठी संडे व्यवस्थित असा <laughs> निवांत असा घालवते मी. तर चला आता किचन वाटासुद्धा पुसून वगैरे घेते. आज काही धुतला नाही, कारण मी आठवड्यातनं दोनदाच फक्त किचन वाटा धुते. रोजच्या रोज आपल्या असेच व्यवस्थित अशी क्लीन करून घेते किचन वाटा. आणि भांडीसुद्धा एका साईडला घासून ठेवलेत आणि पिंपातसुद्धा पाणी होतं, त्यामुळे पिंपातलं पाणी काही बदललं नाही, कालच मी ओतलेलं त्यामुळे. आणि वरती असल्यामुळे घ्यायला वगैरे पिंपातलं पाणी बरं पडतंय खाली ठेवण्यापेक्षा. आणि मनी प्लांटसुद्धा थोड्या वेळ आता वरती ठेवले किचन वाटा पुसेपर्यंत, नाहीतर मग त्या कोपऱ्यात बरोबर मनी प्लांटसुद्धा छान वाटतं, त्यामुळे मी तिथंच ठेवते. आणि एका साईडला वरती मगात पाणी आहे स्वयंपाक करण्यासाठी घेतलेलं. किचनवर कमीत कमी पसारा ठेवण्याचा प्रयत्न करते. अगोदरच किचन वटा छोटासा असल्यामुळे जास्तच पसारा ठेवला ना अगदी विचित्र दिसते, त्यासाठी व्यवस्थित असं ठेवण्याचा प्रयत्न करते. अजून काही टिप्स असतील तुमच्याकडे किंवा काय तर ते सुद्धा नक्की सांगा, जेणेकरून मला सुद्धा फॉलो करता येतील. तर चला आता इथं मी किचन ओटा क्लीन करून घेतलेला आहे. आणि आता मग आणि मी साबण वगैरे बाहेरच ठेवते ग्रिलमध्ये, कारण सुकून जाते आणि किचनवरती पसारासुद्धा दिसत नाही. तर अशा पद्धतीने मी बाहेर ग्रिलला अडकून मग आता साबण आणि घासणी ठेवते. तर चला आता एकदा सुक्या कपड्याने पुसून घेते, म्हणजेच की अगदी व्यवस्थित क्लीन होईल.
तर आता आलेले आहे बेडरूममधलं आवरायला. हॉल आणि किचनमधलं झालेलं आहे. बेडरूममध्ये झोपत नाही तरीसुद्धा पसारा होतोच, इकडं तिकडं कपडे वगैरे पडलेले असते ती सकाळी. तर आता इथलं आवरून घेते. आवरायचं काही जास्त एवढं नव्हतं, कपडे वगैरे व्यवस्थित अशी ठेवायची होती आणि जी धुवायची कपडे आहेत ती एका साईडला टाकायची होती. तर चला आता इथलं सुद्धा आवरून झालेलं आहे. अगदी जिथल्या तिथं वस्तू ठेवली म्हणजे नंतर आपल्याला भेटतं सुद्धा जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा, नाहीतर मग शोधावी लागते. तर चला आता इथलं सुद्धा झालेलं आहे आणि बेडवरती काय अजून गादी आणि कुशनसुद्धा बसवायचे अजून राहिलेत, बघूया आता ते कधी होते ते. तर चला, तर सर्व घर तर आवरून झाले, आता फक्त घर झाडायचं आणि फरशी पुसायची राहिलेली आहे. हे सर्व झाल्यानंतरच मी पूजा करायला घेते. तर आता इथं मी पूजा करून घेते. तर बघू शकताय तुम्ही सर्व घर अगदी क्लीन करून घेतलेलं आहे. आणि सकाळ सकाळ पूजा करायचं म्हटलं ना तर आम्ही हॉलमध्ये झोपतो, त्यामुळे मी जरी लवकर उठले तरी अन्वी आणि अन्वीचे पप्पा काही लवकर उठत नाही, त्यामुळे लवकर मला अशी पूजा करता येत नाही. त्यासाठी मी घरातलं सर्व काम म्हणजे घर वगैरे झाल्यानंतर फरशी पुसल्यानंतर असंच असं 9, 9:30, 10 या दरम्यान पूजा करून घेते. तर चला आता पूजासुद्धा झालेली आहे आणि उंबऱ्यावरसुद्धा रांगोळी काढून घेते. साईडला छोटीशी अशी रांगोळी काढते. तर असं असतं माझं रुटीन. तर मला असं वाटतं सकाळ सकाळ पूजा करावी, पण काही ते शक्य नसल्यामुळे मला ह्या टायमिंगला पूजा करावी लागते. पण असं पण छान वाटतं घरातलं सर्व काम अगदी घर व्यवस्थित असं साफसफाई झाल्यानंतर पूजा करायला सुद्धा छान वाटतं आणि निवांत अशी पूजा करायला भेटते, त्यामुळे एक मला बरं वाटतं. तर पूजा झाल्यानंतर घरात किती छान असं प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तर तुम्ही बघू शकताय झालेली आहे पूजा आणि माझं घरातलं सुद्धा सर्व काम आवरून झालेलं आहे. तर एकदा काम झालं म्हणजे किती छान असं मनाला समाधान वाटतं आणि सकाळ सकाळ लवकर कामे झाले ना अजून छान वाटतं. तर आता वाजल्या होत्या 10:30, तर झालेलं आहे माझं पूर्ण घरातलं काम आवरून. फक्त आता कपडे सुकायला टाकायचे आहेत आणि नंतर मग माझं काही एडिटिंग करत बसते मी.
तर चला आजचा माझं Routine Vlog तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.